आज खऱ्या अर्थाने अतिशय महत्वाची पर्वणी आहे महाराज. आणि ती महत्वाची पर्वणी म्हणजे राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवींची त्रिशताब्दी जयंती उत्सव सोहळा आहे. आणि महाराज, आज कोणत्याही एखाद्या लहान लेकराला जरी तुम्ही विचारलं ना, आज कोणाची जयंती आहे, तर त्या ठिकाणी तो काय म्हणणार आहे की आज खऱ्या अर्थाने राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवींची जयंती आहे. कारण तुम्ही बघा, एकतीस मेला कोणाची जयंती असते, दुसरी कोणाची जयंती नसते, फक्त आणि फक्त राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवींची जयंती असते. कारण तुम्ही बघा, पाडव्याला असते ना त्याला आपण प्रतिपदा असं म्हणत असतो. अरे पाडव्याला असते त्याला आपण प्रतिपदा असं म्हणतो. तुकोबारायांची असते त्याला आपण बीज असं म्हणतो. अक्षयाची असते त्याला आपण तृतीया असं म्हणतो. गणपती बाप्पांची असते त्याला चतुर्थी असं म्हणतो. ऋषींची असते त्याला आपण पंचमी असं म्हणतो. नाथांची असते त्याला आपण षष्ठी असं म्हणतो. रथाची असते त्याला आपण सप्तमी असं म्हणतो. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची असते त्याला आपण अष्टमी असं म्हणतो. पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांची असते त्याला आपण नवमी असं म्हणतो. दसऱ्याची असते त्याला आपण दशमी असं म्हणतो. संत महापुरुषांची असते त्याला आपण पुण्यतिथी असं म्हणतो. आणि एकतीस मेला असते त्याला फक्त आणि फक्त राजमाता पुण्यश्लोक अहिल्या मातेंची जयंती असं म्हणतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो हो. राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवीने आपल्या जीवनामध्ये अशी काही कारकीर्द केली की त्या ठिकाणी सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन, कारण संत महापुरुषांचं कार्यच हे असतं ना महाराज. कारण तुम्ही बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती एकत्र केल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती एकत्र केल्या, बारा बलुतेदार एकत्र केले आणि हे स्वराज्य निर्माण केलं. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण करत असताना असं म्हटले का की फक्त मराठा समाज त्या ठिकाणी आला पाहिजे? नाही, अठरा पगड जाती एकत्र केल्या महाराज. आणि महाराज, या जगाच्या पाठीवर असा एकमेव राजा जन्माला आला. अरे या जगाच्या पाठीवर अनेक राजे जन्माला आले दादा, पण ते महाराज नाही झाले. अनेक महाराजही झाले पण ते मात्र राजे नाही झाले. पण असा एकमेव राजा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला तर ते राजही झाले आणि महाराजही झाले. त्या राजाला छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणतात. मग त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती एकत्र केल्या महाराज. मग त्या ठिकाणी अशा कोणत्या जातीचा भेदभाव केला नाही, संपूर्ण जाती जमाती एकत्र करून हे स्वराज्य निर्माण केलंय. मग छत्रपती शिवाजी महाराज असेल, छत्रपती संभाजी महाराज असेल, त्याचप्रमाणे संत श्रेष्ठ सावता महाराज असेल, ते ज्योतिराव महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, किंवा आज खऱ्या अर्थाने ज्यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने सुंदर असा उपक्रम आपण या ठिकाणी राबवलेला आहे, त्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवींनी सुद्धा कार्य करत असताना त्या ठिकाणी कुठल्या जातीपातीचा विचार केला नाही, सर्वांना एकत्रित संघटित करून त्या ठिकाणी हे राज्य निर्माण केलंय. आणि अशा राज्यकर्त्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवींची आज खऱ्या अर्थाने जयंती आहे. म्हणून असं म्हणावं लागेल काय, माझ्या देवीची जयंती आली, माझ्या देवीची जयंती आली,
माझ्या देवीची जयंती आली, माझ्या देवीची जयंती आली,
हे राजमातेची जयंती आली, माझ्या देवीची जयंती आली.
राजमातेची जयंती आली, राजा देवीची जयंती आली.
हे वाघाच्या जातीचे पोलाची छातीचे जगात वैभवशाली, वाघाच्या जातीचे पोलाची छातीचे जगात वैभवशाली. माझ्या देवीची जयंती आली, राजमातेची जयंती आली, माझ्या देवीची जयंती आली, राजमातेची जयंती आली.
माझ्या देवीची जयंती आली, राजमातेची जयंती आली, माझ्या देवीची जयंती आली, राजमातेची जयंती आली.
महाराज छत्रपती संभाजी राजानंतर हे स्वराज्य पेशव्यांच्या दावणीला बांधल्या गेलं होतं. त्यावेळेला मात्र त्या ठिकाणी हे स्वराज्य पुन्हा निर्माण करायचं आहे म्हणून तो कालखंड डोळ्यासमोर उभा राहिला. कोणता कालखंड? सतराशे पंचवीस ते अठराशेचा काळ खऱ्या अर्थाने डोळ्यासमोर उभा राहिला महाराज. आणि तो काळ कोणाचा असेल? आणि तो राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा काळ होता. कारण हे स्वराज्य पेशव्यांच्या दावणीला बांधलेला होतं, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवीने हे स्वराज्य निर्माण केलं महाराज. मग एकतीस मे सतराशे पंचवीस ते अठराशेचा कालखंड खऱ्या अर्थाने मातोश्री अहिल्यादेवींचा होता. मग एकतीस मे सतराशे पंचवीस साली आताचा जो अहिल्यानगर जिल्हा आहे त्याला आपण अहमदनगर जिल्हा म्हणतो. मग त्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चोंडिया गावामध्ये मानकोजी शिंदे आणि सुशीला मातेंच्या पोटी एक कन्या जन्माला आली. त्या कन्येचं नाव काय आहे? राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवी. मग त्या अहिल्या देवी कले कलेने वाढू लागल्या. जवळजवळ सहा सात वर्षांच्या अहिल्या देवी झाल्या.
आपल्या राजवाड्यामध्ये मानकोजी शिंदे आणि सुशीला मातेंच्या मांडीवर खेळल्या बागडल्या, नवे नवे ते स्वराज्य निर्माण करण्याचे सगळं काही शिक्षण घेऊ लागल्या. आणि ते शिक्षण घेत असताना महाराज या जगाच्या पाठीवर घोड्याला दोन पायावर उभं करण्याची ताकद, दोन का पायावर उभं करण्याचं सामर्थ्य फक्त दोघांना जमलं. कोणाला? पहिलं नाव आहे छत्रपती संभाजी राजांचं आणि दुसरं नाव कोणाचं असेल तर ते राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं आहे महाराज. अगदी सात ते आठ वर्षाचं वयोवर्ष असलेले त्या अहिल्या मातेने त्या घोड्याला दोन पायावर उभं करण्याची कला अवगत केलेली होती. एके दिवशीचा प्रसंग असा आहे महाराज, राजमाता आपल्या घोड्यावर बसून आपल्या शेताला फेरफटका मारत होत्या आणि त्या फेरफटका मारत असताना दोन वाटसरू तिकडून येत होते. तिकडून आलेले वाटसरू त्या ठिकाणी त्या लेकराला पाहिलं आणि म्हणाले, ए बाळा, आम्हाला तहान लागली, पाणी मिळेल का? त्यावेळेला राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी घोड्यावरून खाली उतरल्या आणि सांगितलं, बाबा तुम्हाला तहान लागली, चला म्हणे माझ्या पाठीमागे. आणि त्या वेळेला त्या दोघांनाही घेतलं आणि राजवाड्यामध्ये घेऊन गेल्या. तिथे गेल्यानंतर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवीने अवघ्या सात ते आठ वर्षाच्या कालखंडामध्ये किती ती समज आहे बघा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींची. आतमध्ये आवाज दिला, राघोबा दादा, आपल्या घरी कुणीतरी अतिथी आलेले आहे आणि आपल्या दारामध्ये आलेला अतिथी बिना जेवणाचा जाता कामा नये, म्हणून दोन ताट जेवणाचे करून आणा. आणि त्यांना देखील सांगितलं की आमच्या दारामध्ये आलेला जो अतिथी आहे ना त्याला आम्ही बिना जेवणाचा जाऊ देत नाही, कारण अतिथी देवो भव ही शिक्षण खऱ्या अर्थाने आमच्या शिंदे घराण्याला लाभलेली आहे. म्हणून त्या ठिकाणी आमच्या दारात आलेला अतिथी कधीही उपाशी पोटी जात नाही. त्यावेळेला दोन ताट जेवणाचे समोर आल्यानंतर दोघेही हात धुण्याकरता बाहेर गेले. आता बाहेर गेल्यानंतर ते जे दोघ जण होते ते दोघं कोण होते? एक होते बाजीराव पेशवे आणि दुसरे होते मल्हारराव होळकर. त्या दोघांनी विचार केला. बाजीराव पेशवे म्हटले, मल्हारराव बघा, एवढ्या वयामध्ये ही उमज, एवढ्या वयामध्ये ही समज कुठून आली असेल? विचार कसला करताय? कारण आपल्या खंडेरावांना या मुलीसारखी दुसरी हिरकणी शोधूनही सापडणार नाही. विचार कसला करताय? आणि त्यावेळेला मल्हाररावांच्याही डोक्यामध्ये प्रकाश पडला की अशी हिरकणी कधीच मिळणार नाही. म्हणून त्या ठिकाणी त्यांनी दोन घास खाल्ले आणि निघून गेले. निघून गेल्यानंतर संध्याकाळीच महाराज त्या ठिकाणी खलिता पाठवला. कोणाला? मानकोजी शिंदे आणि सुशीला माईंना खलिता पाठवला की ताबडतोब तुम्ही आमच्या दरबारामध्ये हजर व्हा. आता यांना वाटलं दुपारी ही हे दोघेही येऊन गेलेले होते, मग आपली मुलगी अहिल्या त्या ठिकाणी थोडीशी वात्रट आहे, जास्त कमी बोलली असेल म्हणून आपल्याला बोलवणं धाडलं असेल, म्हणून त्यांनी विचार केला आता बोलवलंच आहे म्हटल्यानंतर आपल्याला जाणं भाग आहे. म्हणून त्या ठिकाणी ते दोघेही संध्याकाळी मल्हारराव होळकरांच्या दरबारामध्ये गेल्यानंतर त्यांनी विचारलं, काय काम आहे आमच्याकडे, कशासाठी आम्हाला बोलवणं धाडलं, आमच्या मुलीकडून काही चुकलं असेल तर पहिल्यांदा क्षमा मागतो, आमच्या मुलीकडून काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा. त्यावेळेला मल्हारराव होळकर बोलले की तुमच्या मुलीकडून चुकलेलंच आहे म्हणून तर तुम्हाला बोलवलं आहे, क्षमा करा म्हणे, आमच्या मुलीकडून जर काही चुकलं असेल तर माफ करा, लहान लेकरू आहे, चुकलं असेल पण क्षमा करा. म्हणे नाही, सजा दिल्याशिवाय तुम्हाला क्षमा नाही, मग तुम्हाला सजा दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. ठीक आहे म्हणे, तुमची जर इच्छाच असेल तर सजाही आम्ही भोगायला तयार आहे. आणि मग त्यावेळेला सांगितलं की तुमची मुलीला जे काही संस्कार आहे ना, आम्ही ते संस्कार आतापर्यंत कोणत्याच मुलीमध्ये पाहिलेले नाहीये, म्हणून तुम्हाला सजा फक्त एकच आहे. काय सजा आहे? तुमची मुलगी माझ्या मुलाची पत्नी होणार, हीच तुमच्यासाठी सगळ्यात मोठी सजा आहे. आता हे शब्द ऐकल्यानंतर मानकोजीरावांना भलता आनंद झाला ना महाराज. एवढ्या मोठ्या घराण्यामध्ये आपली मुलगी जाते याचा आनंद बापाला होणार नाही का? म्हणून त्या ठिकाणी त्यांना आनंद झाला. आणि अहिल्या मातेचं आठ वर्षाचं वय असताना त्यांचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर त्या ठिकाणी प्रपंचाला सुरुवात झाली. प्रपंच करत असताना मातोश्री अहिल्या देवींच्या जीवनामध्ये मानकोजी शिंदेच्या त्या तालमीमध्ये त्या ठिकाणी त्या घडलेल्या होत्याच, पण मल्हारराव होळकरांकडे आल्यानंतर देखील त्या ठिकाणी तालमीमध्ये घडत होत्या. मल्हाररावांच्या खांद्याला खांदा देऊन खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी कार्य करत होत्या. मग कोणतंही कार्य असू द्या, राजकीय क्षेत्रातलं कार्य असू द्या, नाहीतर तलवारबाजीचा असू द्या, दांडपट्ट्याचा असू द्या, कुठलंही कार्य त्या ठिकाणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी आपल्या सासऱ्यांच्या खांद्याला खांदा देऊन त्या ठिकाणी त्या कार्य करत होत्या. एके दिवशीचा प्रसंग असा आहे महाराज, कुंभेरीच्या लढ्यामध्ये खंडेरावांना आमंत्रित केल्या गेलं आणि ते सगळं काही त्यांच्याकडे सोपवल्या गेलं. आणि कुंभेरीच्या लढ्यामध्ये खंडेराव फक्त आणि फक्त तीन हजार सैन्यांची फौज घेऊन निघाले. आणि जाटांचं सैन्य होतं ऐंशी हजार. मग ऐंशी हजार सैन्य आणि खंडेरावांचं सैन्य किती होतं? खाली फक्त तीन हजार. तीन हजार सैन्य घेऊन खऱ्या अर्थाने जाटांसोबत लढण्याकरता खंडेराव निघाले आणि त्या ठिकाणी त्यांचं युद्धाला प्रारंभ झाला. युद्धाला प्रारंभ झाल्यानंतर महाराज त्या ठिकाणी खंडेराव म्हणजे सामान्य नव्हते, जाटांना सुद्धा घाम फुटत होता. खंडेराव म्हणजे एक जिवंत आणि ज्वलंत असलेला वाघ म्हणजे खंडेराव होते महाराज. अरे एका एका वारामध्ये तीन ते चार जाटांना संघच कापण्याची ताकद खऱ्या अर्थाने खंडेरावांच्या मनगटामध्ये होती. खंडेराव म्हणजे सामान्य योद्धा नव्हता. नवे नवे खंडेरावांचं नाव जर जाटांनी ऐकलं तर जाटांना पळती भुई थोडी होत होती. एवढं सामर्थ्य आणि एवढी मनगटामध्ये ताकद खऱ्या अर्थाने खंडेरावांच्या होती. मग ते खंडेराव त्या तीन हजार सैन्यासोबत जाटांसोबत लढत होते. दहा दिवस गेले, वीस दिवस गेले, तीस दिवस गेले, तब्बल चाळीस दिवस, दोन महिने त्या ठिकाणी जाटांसोबत युद्ध चाललं होतं. पण खंडेराव मात्र डगमगत नव्हते. आणि मग मात्र त्या ठिकाणी जाटांचा जो काही मोरक्या होता ना, त्याने विचार केला, अरे ये खंडेराव, अरे ये तो हत्ती है, ये खंडेराव क्या चीज है, इस खंडेराव को पहिले हटाना पडेगा. या खंडेरावाला बाजूला केलं पाहिजे, नाहीतर आपलं सगळं सैन्य त्या ठिकाणी बरखास्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग महाराज त्या ठिकाणी त्यांनी तोफखाना जोडला आणि तोफखाना जोडल्यानंतर गोळा टाकला आणि नेम खंडेरावांवर धरला आणि खंडेरावांवर तो तोप गोळा सु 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 करीत गेला आणि खंडेरावांच्या अंगाच्या चिंधड्या चिंधड्या झाल्या महाराज. आणि मग महाराज त्या ठिकाणी खंडेराव वीर मरणाला त्या ठिकाणी गेले. मग खंडेराव गेल्यानंतर ही बातमी मातोश्री अहिल्यादेवींना आणि आपले वडील मल्हाररावांना कळाल्यानंतर मल्हारराव होळकर आणि मातोश्री अहिल्यादेवी त्या ठिकाणी त्या रणांगणावरती आले. त्या ठिकाणी पाहिली त्या मुलाची अवस्था. विचार करा महाराज, आपला मुलगा जर आपल्या डोळ्यासमोर एखाद्या युद्धामध्ये मरण पावत असेल तर त्या ठिकाणी त्या बापाच्या अंतकरणामध्ये किती दुःख असेल याचा विचार केला पाहिजे. मल्हाररावांच्या जीवनामध्ये एवढं मोठं महान संकट समोर उभं राहिलेलं होतं. मल्हाररावांना सुचत नव्हतं काय करावं आणि काय नाही, पण त्यावेळेला विलाज नव्हता, घडूनही ती घटना झालेली होती. म्हणून महाराज आता पुढची क्रिया करायची होती. सरण रचल्या गेलं, खंडेरावांचं प्रेत ठेवलं. पण पूर्वीची एक पद्धत होती, पती जर मरण पावला तर काय केलं जात होतं, सती जाण्याची प्रथा होती. पांढरी साडी परिधान केली, मळवट भरला, चुडा भरला आणि त्या ठिकाणी सती जाण्यासाठी सामोरे गेल्या. मल्हारराव होळकर मात्र गुडघ्यामध्ये मुंडकं घालून ढसढसा रडत होते. त्यांची नजर गेली की माझा एवढा हत्तीसारखा मुलगा त्या ठिकाणी वीरगतीला गेलेला आहे आणि आता ही मुलगी सुद्धा, कारण अहिल्या मातेला ती आपली सून मानत नव्हते, या अहिल्या मातेला आपली कन्याच मानत होते आणि ही मुलगी सुद्धा जाणार, मग मी कोणाकडे बघून आयुष्य जगायचं. म्हणून महाराज मल्हारराव होळकर गेले आणि मातोश्री अहिल्या देवी समोर ते हात जोडले आणि सांगितलं, बाळा माझा एकुलता एक हत्तीसारखा मुलगा त्या ठिकाणी वीरगतीला प्राप्त झालेला आहे आणि तू सुद्धा आता मला सोडून जाते. अगं मी कोणाकडे पाहून जीवन जगायचं, माझा मुलगा गेलाय, आता मुलगी सुद्धा जाणार आणि मग मी काय करणार, मी कशासाठी राहू, तू जाऊ नको. त्यावेळेला अहिल्या मातेने सांगितलं, नाही मामांजी, कारण ही शिकवण तुम्हीच मला दिलेली आहे. पती जर वीरगतीला गेला तर त्याच्या शरणावरती नवे नवे त्याच्या सोबतच जाणं हे पतीचा हा धर्म आहे, मी सुद्धा सती जाणार. पण महाराज त्या ठिकाणी मल्हाररावांनी हात जोडले आणि विनंती केली, अगं जाऊ नको, अगं लेकरा जाऊ नको, कारण माझा मुलगा गेलाय तर तू सुद्धा गेल्यानंतर मी कोणाकडे बघून जीवन जगायचं, तुला जाता येणार नाही, मला एकट्याला सोडून जाता येणार नाही. पण अहिल्या माता ऐकत नाही. आणि मग शेवटी त्या ठिकाणी मल्हारराव उद्गारले की बाळा तुला जायचं ना, अवश्य जा, पण मी तुला जे काही ज्ञान दिलेलं आहे, जे काही शिक्षण दिलेलं आहे, मग माझी गुरुदक्षिणा देशील की नाही. आणि मग त्यावेळेला राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी उद्गारल्या, बोला मामांजी काय आहे आपली दक्षिणा.
आणि मग मल्हाररावांनी सांगितलं की तू सती जाऊ नये, हीच माझी दक्षिणा आहे. आणि मग महाराज त्या ठिकाणी आपल्या सासऱ्यांची म्हणजेच आपल्या गुरूंची आज्ञा मानून राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवीने तो निर्णय कॅन्सल केला. सती जाण्यासाठी चालल्या होत्या, सती गेल्या नाही. आणि मग तिथून पुढे महाराज राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवींचा आयुष्य काळ आहे तो किती वर्षाचा होता? सत्तर वर्ष अहिल्या देवी जीवन जगल्या, पण त्याच्यामध्ये एकोणतीस ते तीस वर्ष फक्त आणि फक्त समाजकारण केलं. कोणी? राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवीने फक्त आणि फक्त समाजकारण केलं. महाराज तुमच्या जीवनातली कोणतंही संकट असू द्या, तुमच्या जीवनातली कोणतीही उणीव असू द्या, त्या उणीवीसाठी संपूर्ण आयुष्य बहाल करण्याची ताकद कोणामध्ये असेल तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक आणि एकच ती स्त्री झाली, त्या स्त्रीचं नाव आहे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी. विठ्ठल. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी या कोणत्या कुळामध्ये जन्माला आल्या होत्या? धनगर समाजामध्ये जन्माला आल्या होत्या. मग राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी ह्या धनगर समाजाच्या होत्या. फक्त धनगर समाजाच्याच होत्या का? या जातीपातीच्या बंधनामध्ये आपण गुंतलेलो आहे महाराज, पण संत महापुरुष जातीपातीच्या बंधनामध्ये कधीच गुंतून जात नाही. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवीने फक्त धनगर समाजासाठीच कार्य केलं का? किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त मराठा समाजासाठीच कार्य केलं का? महात्मा ज्योतिराव फुलेंनी, सावित्रीमाई फुलेंनी शाळा फक्त माळी समाजासाठी मुलींसाठीच उघडल्या का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो काही कायदा लागू केला, जे काही कार्य त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी केलं, हे फक्त विशिष्ट वर्गाकरताच केलं का? नाही. या संत महापुरुषांनी आपलं जे काही जीवन आहे ना, हे संपूर्ण समाजासाठी व्यथित केलंय महाराज. आणि आपण मात्र त्या ठिकाणी कुठेतरी जातीपातीमध्ये गुंतून पडतोय. सर्वात मोठी शोकांतिका आहे. या महापुरुषांनी जातीपातीचा विचार केला नाही किंवा संतांनी देखील जातीपातीचा विचार केलाय का?
खटनट यावे शुद्ध होऊन जावे.
खटनट यावे, शुद्ध होऊन या जावे. त्यांनी जातीपातीचा विचार केला नाही. यारे यारे लहान थोर, याती भलते नारी नर, करावा विचार नलगे चिंता कवनासी. कुठल्या जातीपातीचा विचार केला नाही महाराज. कुणी या, लहान या, मोठा या, स्त्री या, पुरुष या, कोणत्याही जातीचा या, याता याती धर्म नाही विष्णुदासा. किंवा जातवित गोत कुळशीळ मात भजे का त्वरित भावनायुक्त. म्हणजे कोणत्याही जातीपातीचा संत महापुरुषांनी विचार केला नाही, म्हणून तर खऱ्या अर्थाने त्यांची कीर्ती या जगाच्या पाठीवर अजरामर आहे महाराज. राजमा
उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे. हो उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, कीर्ती त्यांचीच पाठीमागे जिवंत राहते जे समाजासाठी सर्वांसाठी कार्य करत असतात. मग राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी या धनगर समाजामध्ये धनगर कुळामध्ये जन्माला आल्या. महाराज, धनगर या शब्दाचा अर्थ फार सुंदर आहे बर का. काय अर्थ आहे? धन अधिक आगर. धनाचा जो आहे आगर त्याला म्हणतात धनगर. आता धनगर फक्त धनाचाच आगर आहे असंही नाही बर का, मग तो ज्ञानाचा सुद्धा आगर आहे. कारण इतिहासाचे पानं जर आपण उलटून जर पाहिले ना तर आपल्या लक्षात येईल महाराज, धनगर हा फक्त धनाने समृद्ध नव्हता तर तो ज्ञानाने सुद्धा तेवढाच समृद्ध होता. किती समृद्ध होता ज्ञानाने? कारण तुम्ही बघा इतिहासामध्ये असे काही धनगर पुत्र जन्माला येऊन गेलेत महाराज, त्यांच्यासारखं ज्ञान या जगाच्या पाठीवर कोणाकडेच नव्हतं. कारण या जगाच्या पाठीवर कवी कालिदास म्हणून तुम्ही ऐकलेला असेल, किती विद्वान होता, त्याच्यासारखी विद्वत्ता या जगाच्या पाठीवर दुसरी कोणाकडेच नव्हती. मग तो कवी कालिदास कोणत्या समाजाचा असेल तर तो एक धनगर पुत्रच होता. तेनालीराम हा सुद्धा तो धनगर पुत्रच होता. किंवा हे तर जाऊ द्या, आपण खंडाळ्याला जात असताना जो काही घाट पाहतोय ना, तो घाट निर्माण करण्याचं सर्वचे सर्व श्रेय कोणाला गेलं असेल तर ते धनगर पुत्रच होता. कोण? शिंग्रोबा नावाचा धनगर पुत्र. मग त्या शिंग्रोबा नावाच्या धनगर त्या पुत्राने खऱ्या अर्थाने तो खंडाळा नावाचा घाट बनवलाय. म्हणजे त्याचं किती मोठी विद्वत्ता होती बघा तुम्ही. कारण ज्या वेळेला इंग्रज मराठवाडा ते कल्याण हा महामार्ग बनवत असताना तिकडून बनवत बनवत आले आणि खंडाळ्याच्या डोंगरापर्यंत आले. पण खंडाळ्याचा डोंगर म्हणजे अतिशय काळा कभिन्न पाषाण होता, मग तो काही केल्याने फुटत नव्हता. वरून फोडायचा प्रयत्न केल्यानंतर तो काळा काभिन्न पाषाण असल्यामुळे तो फुटल्या जात नव्हता. आणि खालून रोड करायचा म्हटल्यानंतर खालून चुनखडी होती, मग ती चुनखडी रस्ता बनवला, पाऊस आला का वाहून जायची. वरती कडक पाषाण आणि खाली चुनखडी, काही केल्याने रस्ता बनत नव्हता. जवळजवळ चार पाच सहा वर्ष निघून गेले, हातबल झाले इंग्रज, पण त्यांना काही केल्याने घाट बनवता येईना. पण त्याच डोंगरावरती एक धनगर पुत्र शेळ्या मेंढ्या चारत असताना त्यांनी तो प्रकार बघितला आणि त्या इंग्रजांकडे आल्यानंतर विचारलं, काय करताय तुम्ही या ठिकाणी? त्यावेळेला तो इंग्रज होता, अरे बाबा इथं सतरा देशातले इंजिनियर आणले, त्यांचं डोकं चालाना आणि तू कशाला मध्ये लुडबडतो, सरक बाजूला. असं बऱ्याच वेळा त्या ठिकाणी त्याला त्यांनी हुडकून लावलं. पण महाराज एवढे वर्षे जाऊनही त्या ठिकाणी घाट बनत नाही, हातबल झाले. आणि मग शेवटी पुन्हा तो शिंगरोबा नावाचा धनगर पुत्र त्या ठिकाणी आलेला आणि त्याने विचारलं, अरे तुम्ही काय करता हे कमीत कमी मला सांगा तर खरं, मी तुमचा मार्ग सॉल्व करतो, मला सांगा. मग त्या इंग्रज सरकारने सांगितलं की बाबा रे आम्हाला हा घाट बनवायचा आहे, एवढंच का म्हणे? म्हणे हो चला म्हणे माझ्या पाठीमागे, तुम्हाला मी घाट बनवून देतो. आता सतरा देशातले इंजिनियर आले होते, त्यांच्याच्याने तो घाट बनला नव्हता. आता हा घाट बनवणार आहे का? पण त्याला विलाजच नव्हता. त्याने सांगितलं आता एवढा प्रयत्न करूनही आपण हातबल झालेलो आहे, मग कमीत कमी याला यश आलं तर आलं. म्हणून महाराज त्या ठिकाणी त्याच्या हातामध्ये जी काही काठी होती ना, त्या काठीला घुंगरं बांधलेले होते आणि ती काठी ओढत ओढत शिंगरोबा नावाचा धनगर पुत्र पुढे चालला आणि पाठीमागून फक्की पडत चालली आणि अवघ्या दोन ते एक दीड वर्षामध्ये खंडाळ्याचा घाट निर्माण झाला. आणि एक जेव्हा घाट निर्माण झाला ना महाराज, त्यावेळेला त्या इंग्रजांनी विचारलं, कोणाला? शिंगरोबा नावाच्या धनगर पुत्राला विचारलं की बाबा रे, एवढ्या वर्षापासून सतरा देशातले इंजिनियर सगळे थक्क झाले होते, पण त्यांच्याच्याने घाट झाला नाही, पण तो अवघ्या एक ते दीड वर्षामध्ये घाट परिपूर्ण झाला. केवळ आणि केवळ सर्वचे सर्व श्रेय तुला जात आहे, म्हणून तुला काय पाहिजे माग. याने उत्तर दिलं, अरे तुला काय पाहिजे ते माग, आम्ही कोण आहोत? धनाचा आगर आहोत आम्ही. मग धनाचा आगर म्हणजे धनाचाही आगर आणि ज्ञानाचाही आगर. धनाच्या आगराने आणि ज्ञानाच्या आगराने संपन्न असलेले आम्ही धनगर पुत्र आहोत, तुला काय पाहिजे ते माग. आता तो इंग्रज म्हटला, बाबा अरे मला काही नाही पाहिजे, तुला काय पाहिजे ते माग, कारण एवढं मोठं श्रेय खऱ्या अर्थाने तू दिलंय ना, मग तुला काय पाहिजे, जे पाहिजे ते माग, मी तुला जे पाहिजे ते द्यायला तयार आहे. आणि मग महाराज त्या ठिकाणी शिंगरोबा नावाच्या धनगर पुत्राने सांगितलं, सरकार आम्हाला काही नको, तुम्हाला जर द्यायचंच असेल तर माझ्या देशाला स्वातंत्र्य द्या, एवढेच द्या फक्त, मला बाकी दुसरं काही लागत नाही. महाराज काय मागितलं एका धनगर पुत्राने? माझ्या देशाला स्वातंत्र्य द्या, बाकी काही नाही, बाकी सगळं आमच्याकडे, आम्ही समर्थ आहोत, आम्ही धनाचा आगर आहोत, आम्हाला काही गरज नाही, कशाचीही गरज नाही, माझ्या देशाला स्वातंत्र्य द्या, एवढंच द्या, बाकी दुसरं काही लागत नाही. आता स्वातंत्र्य द्या असं म्हटल्यानंतर महाराज त्या अधिकाऱ्याची तळपायाची आग मस्तकाला गेली आणि हातामध्ये जी काही बंदूक होती ना, त्या बंदुकीने धाड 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 गोळ्या झाडल्या आणि शिंगरोबा नावाचा धनगर पुत्र खाली पडला, रक्त भांबाळ झाला. आणि रक्त भांबाळ झालेल्या धनगर पुत्राने सांगितलं का, ए गोऱ्या टोपीकरांनो, अरे तुम्ही आम्हाला काय मारताय, अरे तुम्ही आम्हाला काय मारताय, पण याच शिंग्रोबा नावाच्या धनगर पुत्राच्या अंगातून जे काही रक्त खाली पडतंय ना, त्या प्रत्येक रक्ताच्या थेंबा थेंबातून एक एक शिंग्रोबा नावाचा धनगर पुत्र जन्माला येईल आणि या देशाला स्वातंत्र्य मिळून मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. ही मागणी खऱ्या अर्थाने त्या शिंग्रोबा नावाच्या धनगर पुत्राने दिलेली आहे महाराज. विठ्ठल.